नगर जिल्ह्यातून नवे नवे तर खऱ्या अर्थाने त्यांनी दैनिकच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं राज्यभर पोहोचवण्याचं काम केले असे पत्रकार सन्मान्य सुरेशजी खोते साहेब यांचं या यात्रेच्या निमित्तानं शुभागमन झालेलं आहे. मी निगोद ग्रामस्थांच्या वतीनं खोते साहेबांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
आदरणीय खोशे पाटील पत्रकार सुरेशजी खोशे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत. या निगोदच्या आदरणीय पत्रकार संपतजी वैरागर मामा यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत. मामा स्टेजवर या. विष्णू वामन कवठे आष्टी एकशे एक रुपये देणगी दिली. तुमचं मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. माता मळगंगा सर्व भाविकांचं कोटी कोटी कल्याण करो हीच माता मळगंगे चरणी मनापासून प्रार्थना. निघोज आणि परिसरामध्ये माता मळगंगेचे लाखो भाविक आले, त्या लाखो भाविकांचं मनापासून स्वागत. मानाचा बैलगाडा, मानाचा बगडगाड्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून आपल्या परंपरेचा अनेक वर्षापासून रूढी परंपरेचा चालत असलेला बाळू दगडू पवार पोखरी, बाळू दगडू पवार पोखरीवरून आलेले भावी भक्तांनी एकशे एक रुपये देणगी मिळाली. बाळू मामा तुमचं मनापासून आभार, मनापासून धन्यवाद.
हॅलो, संपत्ती वरखडे यांना विनंती असेल, कुणी संबंधित कोणी असेल प्रतिनिधी त्यांना विनंती असेल त्यांनी माईक पशी संपर्क साधायचा आहे.
ज्ञानदेव दामू जाधव पाटील निघोज, ज्ञानदेव दामू जाधव पाटील निघोज पाचशे एक रुपये देणगी मिळाली. मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. बघता बघता मळगंगेच्या यात्रेनिमित्त निघोज आणि परिसरातील प्रत्येक व्यक्ती हा देवीच्या विकासासाठी, देवीच्या कार्यासाठी, देवीच्या यात्रेसाठी आपल्या तन मन धनाने रखडत असतो आणि म्हणूनच ही यात्रा चांगल्या पद्धतीने पार पडत असतो. त्या सर्व निघोज ग्रामस्थांचं या ठिकाणी मनापासून आभार, धन्यवाद.
मळगंगा साऊंड सिस्टमचं कोणी प्रतिनिधी असेल तर कोणी संपत्ती वरकडे असतील त्यांना विनंती असेल कृपा करून त्यांनी व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे.
हे बघा, हॅलो विकासजी शेटे साहेब, तुमचं या ठिकाणी स्वागत. हे बघा, मळगंगेच्या मंदिरासमोर देणगी स्वीकारण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. ज्या भावी भक्तांना देणगी स्वरूपात मदत करायची आहे, रमेश मामा आपलं सुद्धा स्वागत. गणेशजी कटरे आपलं सुद्धा या ठिकाणी स्वागत. दत्तात्रय हरिभाऊ भुकन पाटील पाचशे एक रुपया देणगी मिळाली. दत्ता मामा, तुमचं मनापासून आभार, मनापासून धन्यवाद.
सर्व भाविकांसाठी निघोजमधील सामाजिक संघटना, सेवा संघटना, सर्व संघटनांनी भाविकांसाठी पिण्याची पाण्याची सोय पानपळीद्वारे केलेली आहे. मी सर्व सामाजिक संघटनेचंही मळगंगा ट्रस्टच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो आणि सर्व भाविकांना विनंती करतोय, आपण दर्शन रांगेतून दर्शन घ्यावा कृपा करून. आपण सर्वजण नगर जिल्ह्यातून नवे नवे तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून आई साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आला आहात. आई साहेब आपली मनोकामना पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. सर्वांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करायचं आहे.
हे बघा, माता मळगंगेच्या मंदिरासमोर देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे. मळगंगा ट्रस्टच्या माध्यमातून, मळगंगा ट्रस्टच्या माध्यमातून निघोज कुंड पर्यटन स्थळावरती काही कोटी रुपयाची कामं, विकास कामं चालू आहे. उन्हाळ्यासारखा अतिशय चांगला उपक्रम, भुकेलेला अन्न देण्याचा छोटासा उपक्रम जर चालू केला गेला, अनेक भाविकांच्या मार्गदर्शनाने, मदतीने हा उपक्रम पुढे जातोय, आपला विकास होतोय. आणि म्हणून तुमच्यासारख्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने या देवीच्या परिसराचा आणि आपल्या गावाचा विकास होणार आहे. आणि म्हणून तुमच्या सढळ हाताने, तुमच्या स्वइच्छेने, आपापल्या स्वइच्छेने मदत करण्यासाठी आम्ही या ठिकाणी मळगंगेच्या मंदिरासमोर देणगी स्वीकारण्यासाठी उपलब्ध आहोत. या ठिकाणी विलास भानुदास पठारे वांबोरीवरून आलेले या भाविक भक्तांनी एकशे एक रुपया देणगी दिली. तुमचं मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. त्याचप्रमाणे बाबाजी किसन नवले पाटील निघोज, बाबाजी मामा यांच्याकडनं पाचशे एक रुपया मिळाले. तुमचे मनापासून धन्यवाद मामा, मनापासून आभार. नका जाऊ रे दूर, येथे जावं पंढरपूर देवतेप्रमाणे भाविकांचा देणगीसाठी तो योग अतिशय मोठ्या प्रमाणात सुरू आहे. या लाखो हजारो भाविकांचं माता मळगंगा कोटी कोटी कल्याण करो, हीच माता मळंगेचरणी मनोभावे मनापासून प्रार्थना. धन्यवाद.
नवनाथ तुके माळे बाबूराव या बाई भक्तांना पाचशे एक रुपया दिला. निघोज ग्रामस्थ यांचे आभारी आहे, धन्यवाद.
देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे. ज्या कोणाला भाविक भक्तांना देणगी देण्याची इच्छा असेल त्यांनी आई साहेबांच्या मंदिराच्या समोर येऊन आपली पावती फाडून रितसर पावती घेऊन जायचे. पावतीशिवाय कोणालाही पैसे देऊ नका. आपापली लहान मुले सांभाळा आणि चोरांपासून सावध राहा. प्रभाकर यशवंत पठारे राहणार राहुरी याही भाई भक्तांना दोनशे अकरा रुपये दिले. निघून ग्रामस्थ त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
विजयजी धुळे बेलापूर, विजय धुळे पाटील बेलापूर एकशे एक रुपये देणगी मिळाली. तुमचं मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.
त्यांचे भाविक भक्ताचे दोनशे रुपये पडलेले आहे. तो कोणाचे असेल तर कृपया करून त्यांनी व्यासपीठावर घेऊन जायचं आहे. नसेल तर कोणी लवकर आले नाही तर ते देणगी स्वरूपात स्वीकारले जाईल याची सर्वांनी नोंद घ्या.
पोलीस प्रशासनाचं अतिशय अलर्ट काम चालू आहे साहेब. तुमचं मनापासून सगळ्यांचा आभार. तुमचे सर्व अधिकारी निघोज आणि परिसरामध्ये यात्रेनिमित्त दरवर्षीप्रमाणे सहकार्य करतात, तुमचं स्वागत. आणि मंदिरासमोर पायरीवरती कोणाचे तरी दोनशे रुपये पडले होते, बघा प्रामाणिकपणा कसा असतो. प्रामाणिकपणाचं लक्षण म्हणजे दोनशे रुपये घेऊन इकडे एक जण आला की इथे पडलं, ज्याचे कोणाचे असतील त्याने सांगा आणि दोनशे रुपये आपापले घेऊन जावे. राजेंद्र राजेंद्र विठ्ठल सुपेकर आलेल्या भाविकांनी एकशे एक रुपये देणगी दिली, त्यांचं मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.
देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे. ज्या कोणाला भाविक भक्तांना देणगी देण्याची इच्छा असेल त्यांनी आई साहेबांच्या मंदिराच्या समोर येऊन आपली पावती फाडून रितसर पावती घेऊन जायचे. पावतीशिवाय कोणालाही पैसे देऊ नका. आपापली लहान मुले सांभाळा आणि पासून सावध राहा.
आदरणीय सोमासाहेब स्वागत साहेब या स्टेजवर. मळगंगेच्या मंदिरासमोर मळगंगेच्या मंदिरासमोर देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे आणि म्हणून ज्या भावी भक्तांना आपल्या स्वइच्छेने देणगी स्वरूपात मदत करायची आहे त्या भावी भक्ताने मळगंगेच्या मंदिरासमोर आपल्या छोट्याशा सहकार्याने या मळगंगा परिसराचा विकास होणार आहे आणि म्हणून आपल्या जर देणगी द्यायची असेल तर संपर्क साधा. धन्यवाद.
स्वराज बाबाचे काळे राहणार निघोज याही बाई भक्त ग्रामस्थ त्यांची आभारी आहे. धन्यवाद.
प्रसाद रमेश गुळवे पुसदवरून आलेल्या भावी भक्तांनी दोनशे रुपये देणगी दिली, तुमच्या मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.
प्रत्येक मायमाऊलीच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद दिसत आहे. आपल्या कष्टाचा, आपल्या घामाचा आहे, आपला एक रुपया कुठेही वाया जाणार नाही. खऱ्या अर्थानं आपण नवे नवे तर MAHARASHTRA MAHARASHTRAच्या कानाकोपऱ्यातून आईसाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आला आहात. आईसाहेब आपली मनोकामना पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आईसाहेबांना एका हाताने द्या, आईसाहेब तुम्हाला दुसऱ्या हाताने दिल्याशिवाय राहणार नाही.
एकनाथ शिवराम खिलारी पाटील हिंगोलीवरून आलेल्या भाविक भक्ताने एकशे वीस रुपये देणगी दिली. या भाविकाचा मनापासून धन्यवाद काका, मनापासून आभार. निघोज आणि परिसरामध्ये आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून अंतकरणापासून या मळगंगेच्या पावन पवित्र भूमी सहर्ष स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. स्वागत. संतोष आदित्य ढोणे पाटील यवतमाळ वरून आलेल्या भाविक भक्तांनी पन्नास रुपये मिळाले. तुमचं मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.
बघता बघता देणगीचा झालेला आहे. प्रत्येक माऊलीला वाटतं मी माझ्या माऊलीसाठी काय करू. मित्रांनो, आपण हजार ते दोन हजार रुपये गाडी खर्च करून आईसाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी आला आहात आणि आपण जाता जाता जर पाच फळाचं देऊ शकत नाही तर ही मोठी खेदाची बाब आहे. म्हणून जाता जाता फुला फुलाची पाकळी घेऊन जा असे फुलांच्या ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना नम्र आवाहन करतो.
किशोरजी भुसाळ पाटील सोनेवरून आलेल्या भाविक भक्तांनी एकशे एक रुपये देणगी दिली. त्यांचं मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. श्रावण पांडुरंग ढोणे पाटील पुसद वरून आलेल्या भाविक भक्तांनी एकशे एक रुपये देणगी दिली. तुमचा मनापासून धन्यवाद. राधा किसन बडके पाटील माळी बाबुळगाव एकशे एक रुपये देणगी दिली. मनापासून धन्यवाद. मागच्या वर्षी सुद्धा या ठिकाणी आले, तुमची पावती मी वाचली होती. धन्यवाद. बाबासाहेब नादा भडके पाटील बाबळगाववरून आलेल्या भाविक भक्तांनी एकशे एक रुपये देणगी दिली. मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. वेदांत आवळे पाटील पुसद वरून आलेल्या भाविक भक्तांनी पन्नास रुपये देणगी दिली. जय भाविक भक्तांना मनापासून आभार, मनापासून धन्यवाद. पोपट शिंदे पाटील निंबळकवरून आलेल्या भाविक भक्तांनी एकशे एक रुपये मिळाली. मनापासून धन्यवाद, मनापासून. राजेंद्र कोकाटे पाटील देसुंदे एकशे एक रुपये देणगी मिळाली. मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. हे बघा, मळगंगेच्या मंदिरासमोर मळगंगेच्या मंदिरासमोर देणगी स्वीकारण्याचं काम आहे. खंचे नामदेव खंचे पाटील नामदेव गांजीवेरे या भक्तांनी एकशे एक रुपये देणगी दिली. मनापासून धन्यवाद, मनापासून आभार.
संगीता भडके
मळगंगेच्या समोर जे काय आता दर्शन रांग या ठिकाणी विठ्ठल शेठ असतील, या सगळ्या कळसकर साहेब, रमेश अण्णा, या सगळ्यांनी, रोहिदास भाऊंनी, त्यांनी जे नियम ठेवले त्या नियमाच्या उल्लंघन कोणी करू नका. पोलीस प्रशासनाचं फक्त सांगणं आहे की तुम्ही सुद्धा ते सगळे नियम या जे भाविक भक्त आले त्यांना फॉलो करायला हवा. याच्यात काय त्यांना दर्शन मिळालं पाहिजे, चांगल्या पद्धतीने दर्शन मिळालं पाहिजे. कोणाच्याही हेळसांड करण्याचा उद्देश या निघोज संयमाने सगळ्यांनी सहकार्याची भावना ठेवून सगळ्यांनी शांत दर्शन घ्या. धन्यवाद.
संगीता राहणार माळे रामगाव या ताईने या माऊलीसाठी एकशे एक रुपये ग्रामस्थ आभारी आहे. दीपक पुणे राहणार मुंबई याही बाई भक्तांना एकशे एक रुपयाचे अनुगत ग्रामस्थ त्यांचे आभारी आहे. धन्यवाद. अतिशय मळगंगा ग्रामविकास ट्रस्ट, निघोज ग्रामस्थ, मुंबईकर मंडळ आणि मळगंगा यात्रा कमिटी यांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आलेल्या सर्व भाई भक्तांचं सरचे स्वागत. रामदास.